नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे ग्रामीण भागामधील जे काही शेत जमिनीचे पोट हिस्से असतात त्या पोट हिस्स्यांच्या जमिनीची मोजणी करून त्यांचे जे काही नकाशे आणि सातबारा अभिलेख अद्ययावत करण्यासंबंधीचा आज दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी एक GR काढण्यात आलेला आहे. नेमका तो GR काय आहे सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमका पोट हिस्सा का महत्त्वाचा आहे? पोट हिस्सा जर पाहिलं त्याच्यामध्ये तर समजा तुमचा एखादा गट नंबर असेल, समजा उदाहरणार्थ तुमचा 50 हा गट नंबर आहे आणि त्याच्यामध्ये जर जमिनीची वाटण्या झालेल्या असतील, भावाभावाच्या वाटण्या वगैरे झालेल्या असतील तर त्याच्यामध्ये 50/1, 50/2, 50/3 अशा पद्धतीने त्याला पोट हिस्से हे उपक्रमांक दिले जातात. आणि तो देण्याचं कारण काय त्याच्यामध्ये, तर एकतर मालकी हक्क निर्माण होतो, त्याच्यामध्ये विवाद कमी प्रमाणामध्ये होतात, त्यांची जी काही जमिनीच्या हद्दी आहेत त्या हद्दी त्याच्यामध्ये निश्चित होतात. त्यानंतर सरकारी योजना कोणत्या असतील त्यांना तर ते घेण्यासाठी महत्त्वाचं होतं, किंवा तुमचे जे काही खरेदी विक्री करण्यासाठी जे काही पोट हिस्स्याचे नकाशे असणं गरजेचं असतात कायदेशीररित्या, ते सुद्धा महत्त्वाचं असतं. त्याच अनुषंगानं सद्यस्थितीला जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये फक्त गट क्रमांक आहेत, परंतु जे काही त्याच्यातील पोट हिस्से आहेत त्यांचे नकाशे तयार नाही आहेत. याच्या संबंधित अगोदर सुद्धा एक GR निघालेला होता, परंतु त्याची मोजणी वगैरे काही तर करण्यात आलेली नव्हती अद्यापही. परंतु आज दिनांक आज परत GR काढण्यात आलेला आहे आणि जे काही पोट हिस्से असणार आहेत ते ग्रामीण भागामधील त्या जमिनीचे पोट हिस्से जे काही असतील तर त्यांची मोजणी करून नकाशे तयार करणे आणि त्यांचा सातबारा अभिलेख अद्ययावत करण्यासंबंधित आज दिनांक GR निघालेला आहे. तो GR काय सविस्तर आपण आता पाहणार आहोत. पाहू शकता आपण 27 जानेवारी 2026 रोजी हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ग्रामीण भागातील शेत जमिनीच्या पोट हिस्स्याची मोजणी करून नकाशे व सातबारा अधिकार अभिलेख अद्ययावत करण्याबाबतचा संदर्भातील हा GR आहे. नेमका हा GR काय आहे सविस्तर आपण आता पाहणार आहोत. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर त्यांनी महाराष्ट्र राज्यातील पोट हिस्सा जमिनीचा जो काही पथदर्शी प्रकल्प जमाबंदी आयुक्त आणि संचालनालय भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्तरावरून सुरू करण्यात येत आहे. सदर प्रकल्पामध्ये जर पाहिलं तर कार्यान्वयन व संनियंत्रण करणे तसेच जनतेचा प्रत्यक्ष जे काही सक्रिय सहभाग मिळवण्यासाठी प्रसिद्धी आणि जनजागृती अभियान राबवणे आवश्यक आहे. त्या अनुषंगानं सदरच्या पोट हिस्सा मोजणी प्रकल्पाच्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी विविध समित्या गठीत करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याच अनुषंगानं आज दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी GR काढून महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम भूमापन व जमाबंदीची कार्यवाही ही सन 1890 ते 1930 या दरम्यान झालेली आहे.
प्रथम भूमापन व जमाबंदीच्या वेळी जे काही अस्तित्वात असलेल्या धारकांच्या शेतजमिनीचे नकाशे असतील, अधिकार अभिलेख व जमिनीची प्रतवारी तसेच जमिनीची जी काही आकारणी निश्चित करण्यात आलेली आहे त्याचे मूळ जमाबंदीच्या वेळी राज्यामध्ये एकूण जर पाहिलं तर 50,21,213 भूभाग नकाशे व तेवढेच सातबारा अधिकार अभिलेख तयार करण्यात आलेले होते. जमीन एकत्रीकरण योजनेच्या दरम्यान मूळ जमाबंदीच्या जी वेळी तयार करण्यात आलेले अधिकार अभिलेखात नव्याने तयार झालेले पोटहिस्सा धारकांच्या जमिनीच्या पोटहिस्स्यांची मोजणी करून नकाशे अद्ययावत करण्यात आलेले आहेत. त्याच अनुषंगानं एकत्रीकरण योजनेमध्ये राज्यात एकूण जर पाहिलं तर 1,40,78,965 एवढे भूभाग तयार करण्यात आले असून तेवढेच सातबारा अधिकार अभिलेख तयार व अद्ययावत करण्यात आलेले आहेत. त्याच अनुषंगानं जर पाहिलं तर दुसरा मुद्दा जर पाहिलं तर राज्यामध्ये 1992 पासून माहे डिसेंबर 2024 पर्यंत खरेदी हक्काने असतील, वारसा वाटणीने किंवा हक्कसोड पत्राने किंवा हस्तांतरण या कारणाने नव्याने सातबारा अधिकार अभिलेख तयार झालेल्या पोटहिस्स्यांची संख्या जर पाहिलं तर 2,12,76,499 एवढी आहे. सातबारा अधिकार अभिलेखामध्ये तयार झालेले जे काही सर्व पोटहिस्स्यांची मोजणी होत नसल्या कारणानं नकाशे व सातबारा अधिकार अभिलेख मेळात नसून त्यामुळे विविध केंद्र व राज्य शासकीय योजना राबविताना मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. तसेच केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार सर्व भूभागांचे मोजणी करून नकाशा व अधिकार अभिलेख यांचे संलग्निकीकरण करून प्रत्येक भूभागास भू आधार क्रमांक म्हणजे जो काही UL pin म्हणजेच त्याच्यात unique land parcel identification number तयार करावायचा आहे. त्याद्वारे कृषीविषयक योजना तसेच शेतकऱ्यांना वित्तपुरवठा करण्यासंबंधीची योजना व पीक सर्वेक्षण इत्यादी योजना यशस्वीरित्या कार्यान्वित करण्यासाठी ग्रामीण भागामध्ये शेतजमिनीच्या भूभागांचे धारक खाता निहाय पोट हिस्स्यांची मोजणी करून पोट हिस्सा भूभागाची सीमा व क्षेत्र निश्चित करून त्याद्वारे अधिकार अभिलेख व नकाशे तंतोतंत मेळात ठेवणे आवश्यक आहे. पोट हिस्सा मोजणीचा पथदर्शी प्रकल्प जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्तरावरून सुरू करण्यात येत आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर याचे उद्दिष्टे नेमके काय आहेत? राज्यामधील जे काही सर्वे नंबर, गट नंबर तयार झालेल्या पोट हिस्स्यांची मोजणी करणे, म्हणजे जे काही सर्वे नंबर असेल त्याची मोजणी करणे, अधिकार अभिलेखामध्ये सातबारा व नकाशा अद्ययावत करून मेळात आणणे, प्रत्येक भूभागास भू आधार क्रमांक म्हणजे जो काही UL pin असतो तो देणे. आणि याच्यानुसार फायदे काय होणार आहेत तर सातबारानुसार धारकनिहाय स्वतंत्र पोट हिस्सा भूभाग नकाशे उपलब्ध होणार आहेत. धारकांचे क्षेत्र व हद्दीविषयी वाद कमी होण्यास मदत होणार आहे. अधिकार अभिलेख सातबारा व त्यांचे नकाशे तंतोतंत मेळात ठेवणे शक्य होणार आहे. भूभाग नकाशे व अधिकार अभिलेख यांचे संलग्नीकरण करता येणार आहे. शेतकरी असतील, विविध बँका, पीक विमा कंपन्या नुकसान भरपाई निश्चित करण्यासाठी अद्ययावत डाटाबेस त्यांना उपलब्ध करून दिला जाणार आहे.
खरेदीपूर्व मोजणी प्रक्रियेची कार्यवाही करण्यासाठी अचूक डिजिटल डाटाबेस होईल, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याच अनुषंगाने पोटहिस्सा मोजणीचा जो काही प्रकल्प आहे याच्यासाठी जर पाहिलं तर एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. ती जर समिती पाहिलं तर सहनियंत्रणाखाली अप्पर मुख्य सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये सदस्य जर असतील त्याच्यामध्ये जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे, त्यानंतर सर्व विभागाचे आयुक्त, संचालक नगर रचना पुणे, त्यानंतर संचालक भारतीय सर्वेक्षण संस्था महाराष्ट्र आणि गोवा DGC Pune, संचालक महाराष्ट्र सुदूर संवेदन उपयोजना केंद्र पुणे, तसेच सदस्य सचिव म्हणून सहसचिव उपसचिव भूमापन महसूल व वन विभाग मंत्रालय मुंबई हे असणार आहेत. याच्यामध्ये जर पाहिलं तर सदर समितीच्या वर्षातून किमान 4 बैठका घेण्यात याव्यात आणि समितीची कार्यकक्षा कशी असणार आहे तर खालील पद्धतीने असणार आहे. नव्याने झालेले जे काही पोटहिस्सा मोजणी कार्यक्रमाचे समन्वयन व संनियंत्रण करणे जाणार आहे. आवश्यकतेनुसार बैठका आयोजित करून प्रगतीचा आढावा सुद्धा घेणं गरजेचं आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी आवश्यकतेनुसार प्रशासकीय मान्यता प्रदान करणे हे गरजेचं आहे. त्याच्यानंतर सुद्धा त्यांची कार्यकारी मंडळाची रचना पुढील प्रमाणे करण्यात आलेली आहे. जमाबंदी आयुक्त आणि संचालक पुणे यांच्या अध्यक्षतेखाली हे अशा पद्धतीचं मंडळ आहे. कार्यकारी मंडळाची दरमहा किमान एक बैठक आयोजित करण्यात यावी आणि त्याचा जो काही कार्यकक्ष असणार आहे तो पुढील प्रमाण असणार आहे. हा सविस्तर तुम्ही GR पुढे पाहू शकता. आजच्या दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. तशा पद्धतीने हे संपूर्ण गोष्टी आता त्याच्यामध्ये तुमचे जे काही जमिनीचे पोट हिस्से वगैरे असणार आहेत त्याची मोजणी वगैरे केली जाणार आहे. अशा पद्धतीनं हा GR आहे आणि याच्यामध्ये आता तुमच्या ग्रामीण भागामधील जे काय असतील तर पोट हिस्से असणार आहेत त्यांच्या जमिनीची आता मोजणी वगैरे केली जाणार आहे आणि त्याचे नकाशे तुम्हाला तयार करून दिले जाणार आहेत. अशा पद्धतीचे छोटंसं अपडेट होतं. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे जेणेकरून महत्त्वाचं अपडेट आल्यानंतर ते तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.